हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्षरवाचन त्यामधला भाग 3पासून जो पुढे आहे तो कंटिन्यू करणार आहोत. त्यामध्ये थोडे शब्द आपल्या लिस्टमधले राहिले होते, ते आज आपण वाचन करणार आहोत. त्याचं सुरुवात करूयात. बघा, पहिला शब्द आहे तत्वे. यापूर्वी कदाचित झालेला आहे तत्वे. त्यानंतर काय आहे? निधित्व, निधित्व, बरोबर. इथं बघ, त्वचा जेव्हा उच्चार होतो तेव्हा दोन त आणि त्याला व जोडलेला आहे. जेव्हा त्वचा उच्चार लिहिताना असं लिहायचं, निधित्व, राईट. नंतर काय आहे? राजशास्त्र, स्त्र, कारण सला स्त्र जोडलेला आहे म्हणून शास्त्रज्ञ, राजशास्त्रज्ञ. नंतर काय आहे? तंत्रज्ञान. जेव्हा बघ शब्द काही कोणते शब्द कोणताही अडला किंवा काही प्रॉब्लेम वाटला तर बिंदास कमेंटमध्ये तसं टाक, म्हणजे समजून जाईल तुला समजलं नाही समजलं तर. मग त्यानंतर काय आहे? शास्त्रज्ञ, शास्त्रज्ञ, सला त्र आहे म्हणून स्त्रज्ञ. नंतर काय आहे? पिल्व. बघ, दोन वेळा लचा पिल्व असा उच्चार त्याचा होतो, पिल्व. नंतर काय आहे? पुदुचेरी, पुदुचेरी, राईट, पुदुचेरी. जेव्हा वाचायला येत नाही पूर्ण शब्द वर्ड एकदा वाचता किंवा त्याचा उच्चार जर आला नाही, वन बाय वन रीड करण्याचा प्रयत्न करायचा. पु दु चे री. मग आता पूर्ण वाचायचं. वन बाय वन वर्ड कोणताही वाचला की आपोआप त्याचा उच्चार आपल्याला जमायला लागतो. त्यानंतर काय आहे? गव्हर्नर. नला वर रफार आहे, वला ह जोडलेला आहे, व त्याचा उच्चार होतो, गव्हर्नर, राईट. त्यानंतर काय आहे? रिव्हर्स. सला वर रफार, रिव्हर्स, बरोबर, रिव्हर्स. नंतर काय आहे? री व you, right. पण आपण बोलताना काय म्हणतो? रिव्ह्यू. लिहिताना काय लिहिणार? री व you, right. य हला जोडलेला राहील नेहमी, री व you, review. बोलताना रिव्ह्यू बोलणार, राईट, रिव्ह्यू. नंतर काय आहे हा?
ह्यू म्हणजे छटा असतात, राईट? ह्यू, ह ला य जोडलाय म्हणून ह्यू. नंतर काय आहे? व ला ह जोडलाय म्हणजेच काय आहे? हू, राईट? ह्याचा उच्चार कसा होणार आहे? हू. हा काय आहे? काय आहे? ह्यू. हा काय? हू. कारण व ला ह जोडलाय. ह्या दोन्हीमध्ये कन्फ्यूज होऊ शकतं. सर किंवा तुमचे मॅडम तुला शब्द देताना किंवा सांगताना जो उच्चार करताय त्या उच्चाराकडे लक्ष द्यायचं आणि जो उच्चार केला आहे त्याप्रमाणे शब्द नोट करून घ्यायचा, राईट? तिथे चुकायचं नाही. इथं कन्फ्यूज होऊ शकतं किंवा इथं शब्द लिहिताना चुकू शकतात. त्यामुळे त्यांनी उच्चार काय केला आहे, ह्यू केलेला आहे की हू केलेला आहे, त्याप्रमाणे शब्द राईट डाऊन करायचा. ओके. त्यानंतर बघा, राजनीतिज्ञ, राजनीतिज्ञ, राजनीतिज्ञ. नंतर काय आहे? गेम्स. नंतर स्तब्ध. बघा, स्तब्ध, बला ध जोडलेला आहे, स्तब्ध. नंतर काय आहे? खानक्वा. यापूर्वी पण हा शब्द झालेला आहे ऑलरेडी. नंतर काय आहे? स क्ली, कला ल जोडलेला आहे आणि त्याला दुसरी वेलांटी आहे म्हणून स क्ली क, राईट? स क्लिक. नंतर काय आहे? क क्ली र, क ला ल जोडला आहे, त्याचा उच्चार क्ली होणार, बरोबर? कारण त्याला दुसरी वेलांटी आहे. क्ली र, क clear. One by one word read करायचा नेहमी. उच्चार शब्दाचा पूर्ण लगेच करता नाही, वन बाय वन रीड करा, आपोआप तुम्हाला उच्चार करता येईल शब्दाचा. नंतर काय आहे? स क ली का र, म्हणजेच काय? परत स ला क जोडलाय, क ला ही ल जोडलाय, मग त्याचा उच्चार काय होईल? स्क्ली होईल, बरोबर? स्क्ली कार, स्क्ली कार, राईट? स ला क आणि क ला ही ल जोडलाय, स्क्ली कार. नंतर काय आहे? म त खे कर, राईट? मतखेकर, मत खे कर. त ला ख आहे आणि त्यालाच य आहे, त्याच्यावर मात्रा, म्हणून त्याचा उच्चार खे, त एकदम सायलंट आहे, मतखेकर, राईट? नंतर काय आहे? पश्चिमती, पश्चिमती. पण इथे काय असतं? पाश्चिमात्य किंवा पाश्चिमाती तो दिलेला आहे वर्डमध्ये, पश्चिमती, राईट? तो शब्द बरोबर आहे की नाही एकदा लिस्टमध्ये किंवा तुझ्या नोटबुकमध्ये हा शब्द राईट लिहिलेला आहे का बघून घे आणि कमेंटमध्ये सांग मला हा शब्द काय आहे. पण त्याचा उच्चार करताना बघ, तो दिलाय म्हणून लिहिला, पण मे बी हा शब्द बरोबर आहे की नाही करेक्ट एक्झॅक्टली मलाही माहीत नाही आहे, पण एकदा नोटबुकमध्ये तुझ्या चेक करून घे. हा पश्चिमती, पश्चिमती, ती पाश्चिमात्य असतं, राईट? पाश्चिमात्य असं असतं, पण तुझ्या लिस्टमध्ये असेल तर माहीत नाही मला. पण त्याचा उच्चार कसा करशील तू? पश्चिमती, बरोबर. नंतर काय आहे? तंत्रज्ञ, तंत्रज्ञ. नंतर किथ्य, किथ्य, तला त आणि त्याला थ जोडलाय, किथ्य. नंतर काय आहे? किथ्यत, किथ्यत, किथ्य आणि किथ्यत. इथे पण बघा जरा थोडंसं जंबल होऊ शकता तुम्ही. किथ्य, किथ्यत. नंतर काय आहे? तत्व. नंतर काय आहे? किखा, किखाक, किक्का, किखाक. नंतर पिल्स. नंतर काय आहे? पिस्व, पिल्स, ल ला ल आणि स, पिल्स, याचा उच्चार होणार पिल्स. नंतर पिस्व, पिस्व असा उच्चार होणार, पिस्व. नंतर काय आहे? किस्न, किस्न. नंतर काय आहे? प्रजासत्ताक, प्रजासत्ताक, प्रजासत्ताक. तर पूर्ण आजची लिस्ट इथे संपलेली आहे. या लिस्टमध्येही काही अडचण वाटली तर बिंदास कमेंटमध्ये मला कळवा. आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करू आणि आणखी काही जे शब्द आहेत लिस्ट तो पाठवलेले आहेत त्याचा व्हिडिओ उद्या तुम्हाला मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.